सह्याद्रीच्या गडकोटावर फडकणारा भगवा झेंडा म्हणजे महाराष्ट्र. विदर्भाच्या जंगलातून गरजणारा पट्टेरी वाघ म्हणजे महाराष्ट्र. मराठवाड्याचा मराठी बाणा म्हणजे महाराष्ट्र. मावळ्यांचा ताठकणा म्हणजे महाराष्ट्र. कोकणच्या हापूस आंब्याचा गोडवा म्हणजे महाराष्ट्र. अहिराणी खानदेशी आई सप्तशृंगी तुळजा भवानीचा जोगवा म्हणजे महाराष्ट्र. काव्य, शास्त्र, विनोद, संत साहित्य यांची भूमी म्हणजे हा महाराष्ट्र. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. टाळ मृदंगाच्या गजराने दुमदुमणारा हा महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा महाराष्ट्र. गर्व आहे मला मी मराठी असल्याचा, अभिमान आहे मला मी महाराष्ट्रात जन्म घेतल्याचा. दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, माती झालो तर महाराष्ट्राची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल आणि माणूस झालो तर महाराष्ट्रातच जन्म घेईल, महाराष्ट्रातच जन्म घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.